ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील घोडबंदर रोडवरील वाघबीळ परिसरातील नागरिकांना भेडसावत असलेल्या मूलभूत सोयीसुविधांबाबत खासदार नरेश म्हस्के यांना निवेदन सादर केलं होतं. या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी संबंधित नागरिक आणि पालिका अधिकाऱ्यांची एकत्रित भेट पालिकेच्या कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात घेतली. यावेळेला पाणीपुरवठा, फेरीवाले समस्या, मलनिस्सारण वाहिन्या, मैदानाची उपलब्धता, खुल्या असलेल्या विद्युत वाहिन्या, अर्धवट स्थितीत असलेले रस्ते इत्यादी प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश खासदार म्हस्के यांनी पालिका प्रशासनास दिलेत. यावेळेला माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी स्थायी सभापती राम रेपाळे, शिवसेना विभाग प्रमुख मुकेश ठोंबरे, तर प्रशासनाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त जे जे गोदापुरे, मनीष जोशी, दिनेश तायडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, सहाय्यक आयुक्त बेला सुर्वे, उपनगर अभियंता विकास डोले, कार्यकारी अभियंता संजय कदम, उपअभियंता अतुल कुलकर्णी आणि वाघबीळ परिसरातील 47 गृहसंकुलातील प्रतिनिधी राजेश रांगळे, मर्सी नेरस, विजय पांचाळ, रोशन मखीजा, विजय देसाई, तृप्ती आनंद, संतोष सिंग, निखिल ठोंबरे, प्रवीण नाखवा इत्यादी उपस्थित होते. वाघबीळ येथे 47 गृहसंकुल असून पालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ते, मलनिस्सारण केंद्र इत्यादींसाठी मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू असून बहुतांश कामं अर्धवट स्थितीत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. सदरची कामं बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असल्यानं खासदार नरेश म्हस्के यांनी आज झालेल्या बैठकीत अर्धवट रस्त्याची कामं पूर्ण करणं, मलनिस्सारण वाहिन्या टाकण्यासाठी खोदकाम केलेल्या रस्त्याचं काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच वाघबीळ परिसरात मागील काही दिवसात रस्त्याच्या दुतर्फा फेरीवाले मोठ्या प्रमाणात उभे राहत असल्यानं वाहतूक कोंडी होते, तर काही ठिकाणी फुटपाथवर देखील फेरीवाल्यांचं अतिक्रमण होत असून नागरिकांना ये जा करणं त्रासाचं होत असल्याच्या तक्रारी यावेळेला नागरिकांनी केल्या. या संदर्भात प्रशासनानं संबंधित फेरीवाल्यांना जागा उपलब्ध करून देऊन संपूर्ण रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील आणि फुटपाथही नागरिकांसाठी कायमस्वरूपी मोकळे ठेवावेत. तसंच दुरावस्था असलेल्या फुटपाथवर आवश्यक ती कामं करण्याच्या सूचनाही खासदार म्हस्के यांनी दिल्या.
आयोजित केलेली, नेमकं या बैठकीचा काय उद्देश होता?
वाघबीळ परिसरातील 47 गृहसंकुलं आहेत आणि त्यांना ज्या काही समस्या होत्या, म्हणजे काही रोडच्या असतील, पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, हॉकर्सच्या असतील, महानगरपालिका संदर्भात जे काही प्रश्न होते त्या संदर्भात ज्या अडचणी होत्या रोड, तर त्या संदर्भात आज या ठिकाणी बैठक लावण्यात आली होती. सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यावरती एक सोल्युशन काढण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आजची बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या वतीने त्यांची काही अडचणी असतील आणि त्याच्यावरती सोल्युशन निघालेले आहेत, कामाला सुरुवात झालेली आहे आणि एक लोकांना चांगल्या सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे. जे लोक टॅक्स भरतात महानगरपालिकेला त्यांना सुविधा देणं हे आमचं काम आहे आणि त्या दृष्टीने आज पाऊल उचललेलं आहे.